नमस्कार, Sarika karade या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रात एक जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली होती. तेव्हापासून या योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरूच आहे. राज्य सरकारने महिला सक्षमीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेचा लाखो महिलांना लाभ होणार आहे. याच योजनेसाठी आत्तापर्यंत लाखो महिलांनी पात्र ठरलेले आहेत. माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार लाभार्थी महिलांना प्रत्येकी महिन्याला एक हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा करणार आहे. या योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता काही महिलांच्या खात्यावरती जमा झाल्याची माहितीही देण्यात आलेली आहे. राज्य सरकारने जुलै दोन हजार चोवीसपासून लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. महिलांना दीड हजार रुपये देण्यात आलेले आहेत. ही योजना यशस्वी व्हावी म्हणून सरकारने मोठ्या प्रमाणावरती सरकारी यंत्रणा कामाला लावलेल्या होत्या. त्यामध्ये आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आपले सरकार केंद्र, मदत कक्ष अशा संस्थांकडून लाडकी बहीण योजनेचे अर्ज घेतले जात होते. आता या संस्थेकडून अर्ज भरून न घेता फक्त अंगणवाडी सेविकाकडूनच अर्ज भरून घेतला जाणार आहे. यामध्ये या सगळ्यांचे अर्ज भरण्याचे अधिकार रद्द करण्यात आलेले आहेत. तुम्हाला लक्षात असू द्या की हे जे अकरा सेवा केंद्र आहेत, म्हणजे की आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आपले सरकार, केंद्र शासनाच्या प्रतिनिधीसहित या अकरा व्यक्ती व संस्थानाकडून लाडकी बहीण योजनेचे अर्ज घेण्याचे अधिकार दिले होते. आता हे अधिकार पूर्णपणे रद्द करण्यात आलेले आहेत आणि हे फक्त अंगणवाडी सेविकाकडूनच हे अर्ज तुमचे घेतले जाणार आहेत इथून पुढे. आता ही जी योजना आहे ते किती तारखेपर्यंत चालू राहणार आहे? या योजनेअंतर्गत महिलांना तीस सप्टेंबरपर्यंत अंगणवाडी सेविकाकडेच अर्ज करता येणार येणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र शासनाकडून जी आरमध्ये का ज्या जी आरमध्ये काढलेलं आहे त्यामध्ये दिलेली आहे.
लाडकी बहीण योजनेच्या आजपर्यंत जुलै ऑगस्ट अशा दोन टप्प्यात एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींना चार हजार सातशे सत्त्याऐंशी कोटीचा लाभ देण्यात आलेला आहे. तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज भरण्याची प्रक्रिया चालू ठेवण्यात आलेली आहे. धन्यवाद.